फेमिनिझम म्हणजे काय? म्हणजे स्त्रियांना असं वाटतं की आम्हाला सुद्धा तोच मान सन्मान भेटला पाहिजे, आमच्या पोराला सुद्धा माझा नाव लागला पाहिजे, म्हणजे अहसचा नाव लागला पाहिजे, आमच्या हातांसुद्धा व्यवहार आले पाहिजे, आम्हाला सुद्धा तेवढाच हक्क भेटला पाहिजे. याला फेमिनिझम म्हणतात. आपली Agri Koli संस्कृती आहे ती स्त्रीला पूजणारी संस्कृती आहे. जसं काय Ekvira देवी, जीवदानी देवी, मुंब्रा देवी, अशा कितीतरी देवींची नावं आहेत. आपण जास्त करून देवींना पुजताव, ही आपली संस्कृती आहे. आपल्या Agri Koli समाजान प्रत्येक गावागावान एक तरी वेशी माता असतं, तशीच गावदेवी असतं. आपलं लग्नकार्य असो का काही पण असो, आपल्याकडे स्त्रीला जास्त मान दिलं जातं. आता याच बघा ना, का आपले लग्नांचे कार्यान भटजी ना आला तरी चालेल, पण आम्हाला धवलरीण पहिले पाहिजे. इतर समाजासारखा आपला Agri Koli समाज हुंडा घेत नाही. अरे हुंडा घ्यायचं तर सोडून द्या, आपल्या Agri Koli समाज येणारे सुनसला सोन्याचे दागिन्यान सजून आणतात. ही आपल्या Agri कोल्यांसाठी जाम अभिमानाची गोष्ट आहे. तर फक्त पूजा करून फेमिनिझम नाही होत, त्याच्यासाठी बिझनेसमध्ये ना बाकीच्या क्षेत्रांत बी समान वागणूक भेटली पाहिजे. आपल्या Agri Koli बाया मच्छीचा व्यवसाय जाम पहिलेपासून करतात. आपला जुना धंदा आहे तो, रातचे जायचा ना सकाळचे उजाडल्यावर यायचा. ह्यो काय खायचा काम नाही. आणि त्यान पण ती एकटी बाई, तुम्ही विचार करा त्याच्यासाठी किती हिंमत लागतं, त्याच्यासाठी घरचा कवरा सपोर्ट लागतं. आज तो सपोर्ट Agri Koli माणूस आपल्या बायांना दिलेला आहे. ती मच्छीवाली बाई असो की दुसरा कोणता व्यवसाय करणारी बाई असो, स्वतःच्या जीवावर तिने घर चालवलंय, पोरांची लग्न केल्यान, दागिनं बनवल्यान. अजून काय पाहिजे आजच्या स्त्रीला? हे शिकायला पाहिजे आमच्या Agri Koli बायांकडच्या. ना अजून आम्ही बोलताव का आजच्या स्त्रिया या कमजोर आहेत. अरे Agri Koli बायांकडं बघा, फक्त मच्छी इकत नाही तर हातान कोयता बी असतं. गरज पडली तर कोयता वापरायची बी त्यांना माहिती आहे. सेल्फ डिफेन्सची जी सिस्टम आहे ना, Agri Koli बायांकडून शिकायचा. कोणच्या बापासला घाबरत नाही, ही आमची Agri Koli बाय वाघीण, ती वाघीण.